Offer, offer, offer! सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या, असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता: नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
माजी आमदार दिलीप माने यांना भाजपमध्ये प्रवेश देऊ नये या मागणीसाठी भाजपच्या उत्तर आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी मंगळवारी भाजप कार्यालयासमोर आंदोलन केलं. पण पक्षातील वरिष्ठ नेते दिलीप माने यांना प्रवेश देण्यावर ठाम असून हा प्रवेश लवकर करून घेण्याचा आदेश स्थानिक नेत्यांना देण्याची चर्चा आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकताच शहरातील काही माजी नगरसेवकांनी प्रवेश केला. हे माजी नगरसेवक आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांचे विरोधक मानले जातात. दरम्यानच्या काळात माजी आमदार राजन पाटील, दिलीप माने आणि रणजित शिंदे यांचाही पक्षप्रवेश निश्चित झाला होता. परंतु माने यांच्या प्रवेशाला आमदार सुभाष देशमुख गटाच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवला. या विरोधातूनच मंगळवारी सकाळी भाजपच्या शहर कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं, ज्याची राज्यभर चर्चा झाली. या आंदोलनाची माहिती भाजपच्या दोन वरिष्ठ नेत्यांनी स्थानिक नेत्यांकडून घेतल्याचीही माहिती मिळाल्यानंतर काही वेळातच आता थांबू नका, पक्षप्रवेश करून टाका असा निरोप वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आल्याचेही समजतं. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलीप माने यांच्या प्रवेशासाठी पुढाकार घेतल्याचे बोलले जातात. आता त्यामुळेच भाजपचे वरिष्ठ नेते माने यांना पक्षात घेण्यावर ठाम असल्याचे एका नेत्याने सांगितले. दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या माध्यमातून माजी आमदार राजन पाटील आणि रणजितसिंह शिंदे यांचा प्रवेश निश्चित केल्याचीही चर्चा आहे.